उद्योजक लक्ष्मणजी पऱ्हाड आपलं या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. प्रगतशील शेतकरी बाळासाहेबजी पऱ्हाड आपलं या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. विनंती असेल आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये स्थानापन्न व्हावं. नामदेवरावजी ताथवडे प्रगतशील शेतकरी आपलं या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. हिंद केसरी अलाउन्सर दौलत शेठ पऱ्हाड आपण या ठिकाणी उपस्थित झालात. या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. विनंती असेल स्थानापन्न व्हावं.
57 किलो वजन गटाला प्रारंभ झालेला आहे. प्रारंभीची कुस्ती सुरू झालेली. यानंतर 62 किलो वजन गट तयारीला लागा. Satish Thorat red, Kunal Gavhane blue, Shubham Botre red, Amit Kulal blue, Abhayraj Bhandare red, Yash Jamdar blue, Ganesh Temgire red, Yuvraj Sarke blue, Sandesh Jadhav red, Ganesh Chougule blue, Aditya Jagtap red, Chandrakant Kolap blue, Sarthak Ghavate red, Sahil Holgude blue, Sarthak Bidgar red आणि मयूर डोंगरे ब्ल्यू. 65 किलो सर्वांनी तयार रहा.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं प्रगतशील शेतकरी प्रकाशजी सुकरे आपण उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत.
Amol Kare red, Kiran Kare blue.